काळाचा घाला, भरधाव कार उलटली, माय-लेकी ठार, पाच जण गंभीर जखमी. भरधाव वेगातील कारवरील चालकाचं अचानक नियंत्रण सुटलं आणि काही कळायच्या आत कार रस्त्याच्या खाली जाऊन पाच सहा पलट्या घेत लिंबाच्या झाडावर आदळली. या भीषण अपघातात कारमधील मायलेकी जागीच ठार झाल्या, तर पाच जण जखमी झालेत. कारमधील अपघातग्रस्तांना तातडीनं रुग्णवाहिकेतून पाचोड तालुका पैठण येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून छत्रपती संभाजीनगर घाटीत हलविण्यात आलंय. हा भीषण अपघात धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न वरील वडीगोद्री तालुका अंबडजवळील सौंदलगाव फाट्याजवळ सोमवारी एकोणावीस मे रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान घडला. दरम्यान हा अपघात इतका भीषण होता की कारच्या धडकेनं शेतातील लिंबाचं झाड तुटलं आणि कारचा देखील अक्षरशः चुराडा झाला. विशेष म्हणजे या घटनेत दीड वर्षीय रुद्रांश चव्हाण या बालकाचा जीव वाचला. त्याच्या अंगावर साधी इजा पण झाली नाही. रोहिणी अमरदीप चव्हाण वय तीस व नुरवी अमरदीप चव्हाण वय तीन असं मृत्युमुखी पडलेल्या मायलेकीचं नाव आहे. या अपघाताविषयी अधिक माहिती अशी की लातूर येथील अमरदीप बाबुराव चव्हाण वय चाळीस व रोहिणी अमरदीप चव्हाण वय तीस हे दाम्पत्य नोकरीनिमित्त अमेरिकेत स्थायिक झालेले आहेत. दरम्यान अलीकडच्या काळात भारत पाकिस्तान युद्धामुळे ते काही दिवसांची सुटी घेऊन भारतात परतले होते. तसेच छत्रपती संभाजीनगर येथे त्यांचे बंधू प्रदीप चव्हाण यांच्याकडे काही दिवस मुक्कामी थांबून सोमवारी सकाळी ते कुटुंबियांसमवेत कार क्रमांक एम एच वीस सी एस चौवेचाळीस बावीसने आपल्या गावी लातूरकडे चालले होते. दरम्यान धुळे सोलापूर महामार्गावर वडीगोद्री तालुका अंबडजवळील सौंदलगाव फाट्यावर येताच एका वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार सरळ रस्त्याच्या खाली जाऊन चार पाच वेळा पलट उलटली आणि एका लिंबाच्या झाडावर जाऊन धडकली आहे. ही धडक इतकी जबरदस्त होती की झाड खोडासहित जमीनदोस्त झालं. या भीषण अपघातात रोहिणी अमर चव्हाण वय बत्तीस आणि नुरवी चव्हाण या दोघी मायलेकीच्या डोक्याला जबर मार लागल्यानं त्यांचा घटनास्थळी मृत्यू झालाय. तर कारमधील अमर बाबुराव चव्हाण वय सत्तेचाळीस, प्रदीप बाबुराव चव्हाण पंचेचाळीस, विश्रांती प्रदीप चव्हाण वय चाळीस, कमलबाई कमलाबाई बाबुराव चव्हाण वय साठ आणि रुद्रांश प्रदीप चव्हाण वय वय दोन हे पाच जण गंभीर जखमी झालेले आहेत. अपघात घडताच मार्गावरील वाहनधारकांनी वाहने थांबवून अपघातग्रस्तांना मदतकार्य केलंय. मायलेकीच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहेत. या अपघाताची नोंद गोंदी पोलीस ठाण्यात करण्यात येऊन पुढील तपास सुरू आहे.